खासदार संजय राऊत यांचं मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहिण्यात आलंय. राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांच्यावरती निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राची लूटमार थांबवा असं राऊत यांनी या पत्रामधून म्हटलंय. शेळके यांनी शासनाची परवानगी न घेता दगडखाणीचं उत्खनन केलंय. शेळके यांनी कोणतीही रॉयल्टी सरकारकडे भरलेली नाही राऊत यांनी म्हटलंय. तर सुनील शेळके यांनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवलेली आहे असं पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय.
सरकारला समर्थन देणारे पक्ष, त्याचे आमदार आणि खासदार कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची लूट करतायत आपण काल पाहिलं असेल. संजय शिरसाटांचा काय विषय होता, त्यानंतर भुमऱ्यांनी जमिनी किती दीडशे कोटीची जमीन भेट, आणि हे जे मावळचे आमदार आहेत सुनील शेळके त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी एम I D सीच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली. त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह.